आपली एकच मागणी आहे, आपली मागणी आहे की आम्हाला घराच्या बदल्यात घर पाहिजे. मुंबईच्या प्रदेश कमिटीनी या जनसंवाद यात्रेची सुरुवात केली होती, या जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं होतं आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद हा आपल्याला इकडे मिळताना दिसतोय. एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आलाय, तो म्हणजे इकडच्या आपल्या प्रदूषणाचा. मुंबईमध्ये प्रदूषण खूप मोठ्या संख्येने वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास आपल्या सर्वांना होतो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित सगळ्या मान्यवरांना, मंचावरील सगळे मान्यवर, त्याच्या अबुलबाई मुंबई प्रदेश अध्यक्ष सुनीताताई गायकवाड, आपल्या मुंबईच्या महिला अध्यक्ष परमेश्वर दादा रणसूर, मुंबईचे युवक अध्यक्ष मनीषाताई जे आपल्याला सपोर्ट द्यायला शिवसेनेमधनं आज इकडे उपस्थित झाले आहेत. तसेच आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष अमुनगे साहेब, तालुका अध्यक्ष स्वप्नील दादा, अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. तसेच इथे उपस्थित सगळे मान्यवर, माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो आणि या चळवळीतल्या साथीदारांनो, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. आज आपला तिसरा दिवस आहे आणि समाप्तीचा कार्यक्रम आहे तो आपल्या जनसंवाद यात्रेचा. आणि ह्या जनसंवाद यात्रेला आपण बघितलं असेल तर कालपासून चालू झाली, 3 जिल्हे पूर्ण केलेत, 8 ते 9 आपण तालुके पिंजून काढलेत आणि प्रत्येक ठिकाणी ह्याला खूप मोठा प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतोय. आणि हा जनप्रतिसाद मिळण्याचे आपल्या सर्वांसमोर एकच महत्त्वाचं कारण आहे. ते महत्त्वाचं कारण म्हणजे की आज मुंबईकरांच्या समोर अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, त्यांच्या समोर अनेक अडचणी आहेत, पण असं कोणीच नाहीये की ते त्यांचं ऐकून घेतं. आपले खासदार होते, इकडचे आमदार आहेत, नगरसेवक असतील, आता तर महानगरपालिका पण बंद करून टाकली आहे, तिकडे राज्यपालाचं शासन आणून टाकलंय. म्हणून अशी एक परिस्थिती झाली आहे की आपल्या सर्वांना हे दिसतं की आपल्याला प्रश्न बोलायचे आहेत, आपल्याला आपले प्रश्न लोकांसमोर मांडायचे आहेत आणि इकडच्या लोकप्रतिनिधींचं ते काम आहे की आपले आपले प्रश्न ऐकून घ्यायला कोणी येतच नाही. आपल्याला एक गोष्ट दिसून येते की मुंबई आज इकडे London, New York, Berlin, Paris या मोठ्या शहरांच्या तुलनेमध्ये आपण मुंबईचा गौरव करतो आणि मुंबई त्या शहरांच्या तुलनेमध्ये त्या शहरांच्या ताकदीमध्ये उभी राहिली आहे. पण आज जर आपण बघितलं तर त्या शहरांमधल्या नागरिक जितक्या आरामात राहतात, जितक्या सोयी सवलती मिळतात, तितक्या मुंबईकरांना बिलकुल मिळत नाहीत. ही आज वस्तुस्थिती आपल्या समोर आहे. आज मुंबई भारतातली सगळ्यात महागड्या शहर, सगळ्यात महागडी सिटी म्हणून ओळखली जाते आणि खऱ्या अर्थाने आहे.
आपण किराया, आपण रेंट, आपण आपल्या घराचं भाडं खूप जास्त भरतो. आपण आपल्या जीवनाच्या दैनंदिन जीवनामध्ये कितीतरी जास्त खर्च करतो. आपण खूप महागड्या जीवन जगतो आणि मुंबईमध्ये महागाई खूप प्रकारे वाढली आहे, त्याचा फटका आपल्याला बसतो. पण हेच समजून घेताना आपल्याला दुसऱ्या बाजूला दिसून येतं की इकडचं जे सरकार आहे, जे दर आहेत, जी महागाई आहे, जे मुंबईची भाडी आहेत आत्ता, त्या दर्जाचं काम इकडे कोणताही लोकप्रतिनिधी आपल्याला करताना दिसत नाही. आपण एक गोष्ट समजून घेऊयात की आपले लोकप्रतिनिधी असतात ते फक्त इलेक्शनच्या वेळेस प्रकट होतात आणि त्याच्यानंतर गायब होतात. आपण कितीतरी वर्ष राहतो या परिसरामध्ये, एकदा तरी तुमच्यापर्यंत कोणताही खासदार किंवा आमदार आलाय आणि विचारलंय तुमचा प्रश्न काय आहे, तुमच्या समस्या काय आहेत, तुमच्या अडचणी काय आहेत, किंवा सोपं आम्ही निवडून आलोय तर आम्ही तुमची मदत कुठल्या पद्धतीने करू असं विचारलंय कोणी नाही. आणि ह्याच्याचसाठी मुंबईच्या प्रदेश कमिटीनी या जनसंवाद यात्रेची सुरुवात केली होती, या जनसंवाद यात्रेचं आयोजन केलं होतं आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद हा आपल्याला इकडे मिळताना दिसतोय. कारण आज मुंबईमध्ये कोणतरी पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपामध्ये लोकांपर्यंत पोहोचले, त्यांचे प्रश्न काय आहेत समजून घेतले, त्यांच्या मुद्द्यांवरती चर्चा केली आहे, त्यांच्या वस्तीमध्ये जाऊन, त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेतलंय, त्यांच्याबरोबर आपल्यावरती काय मदत करता येईल, त्याच्यावरती काय काम करता येईल हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तिकडे ठरवून काम करून घेतलं. आणि हेच जनसंवाद यात्रामध्ये फिरत असताना बरेच प्रश्न प्रामुख्याने समोर आले. एक मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आलाय तो म्हणजे इकडच्या आपल्या प्रदूषणाचा. मुंबईमध्ये प्रदूषण खूप मोठ्या संख्येने वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास आपल्या सर्वांना होतो आणि तो सर्वसामान्यांचा प्रश्न नाहीये, तो आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. कारण तुम्ही आणि आम्ही जो श्वास घेतो त्याच हवेचा श्वास अंबानी पण घेतो की नाही, त्याच हवेचा श्वास मुख्यमंत्री घेतात की नाही, राज्यपाल घेतात की नाही, पण हे ह्यांच्या एसीच्या बाहेर कधी पडतच नाहीत. हा जो हवा असते ती आपल्याच झोपड्यांमध्ये येते, आपल्याच खिडक्यांमध्ये येते. आणि ह्या प्रदूषणाचं वाढतं कारण आणि हे प्रदूषण वाढायचं कारण एक आहे, ते म्हणजे मुंबईमध्ये जितक्या पण रहिवाशांचे जागा आहेत, ज्यांना आपण इंग्लिशमध्ये रेसिडेन्शियल एरियाज म्हणतो, त्या रेसिडेन्शियल एरियामध्ये रेड कॅटेगरीचे म्हणजे एकदम डेंजर कॅटेगरीचे कारखाने उघडलेत.
आणि ते उघडलेत कोणी? इकडच्या सत्ताधाऱ्यांनी. आणि ते का उघडलेत? कारण ते कारखाने ज्यांचे आहेत, त्याच्या कारखान्यांचे जे मालक आहेत त्यांचे आणि इकडच्या सत्ताधाऱ्यांचे आर्थिक सातेलोटे आहेत आणि त्याच्यासाठी पैसा जास्त कमवायला आणि त्या पैशातूनच स्वतःचं करप्शन करून परत निवडणूक लढवायला या इकडच्या सत्ताधाऱ्यांनी कॉम्प्रोमाइज केलेलं आहे त्या कारखानदारांशी, अशी आज वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्यावरती आवाज उठवणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आपण सायनमध्ये त्या हेड ऑफिसवरती आंदोलन केलं, मोर्चा केला आणि त्यांना तिकडच्या अधिकाऱ्यांना जाऊन सांगितलं की इतके इतके कारखाने हे रेसिडेन्शियल एरियामध्ये येतात, हे रेड कॅटेगरीचे येतात, हे बंद करणं तुमचं काम आहे. तुम्ही जाऊन बंद नाही केलं, तुम्ही जाऊन कारवाई नाही केली तर त्या कारखान्यांना जाऊन टाळं लावण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार. प्रश्न येतो तो म्हणजे अडानी इलेक्ट्रिसिटीचा, अडानी पॉवरचा. आपल्या सर्वांना माहिती आहे की अडानीनी काय लूटमार चालू केली आपल्या सर्वांची. मुंबई सबर्बन एरिया जो येतो, उपमहानगर जे येतं, तिकडे अडानीची इलेक्ट्रिसिटी येते किंवा टाटाची इलेक्ट्रिसिटी येते आणि मुंबई शहर जे येतं तिकडे BEST ची इलेक्ट्रिसिटी येते, बरोबर? आता तुम्ही उपमहानगरामध्ये पर युनिट किती भरता? 2.21 पर युनिट इतकं आपण भरतो. आणि शहरामध्ये चार्जेस किती येतात BEST चे? 1.17. तर हे समजून घ्या, उपमहानगर पर युनिट विजेला दुप्पट रेट भरतोय, तो पण अडानीला, सरकारला नाही जाते. आणि ही दडपशाही आणि ही लूटमारी अडानीची कोणीतरी बंद करायलाच हवी. दुसऱ्या बाजूला आपण समजून घेऊयात की आपल्याला घरी मीटर टाकायचं होतं, घरी नवीन घर आहे किंवा नवीन बांधकाम केलंय, घरी मीटर टाकायचंय. हा प्रश्न सर्वांचा आहे. इलेक्ट्रिसिटीचं मीटर तर सर्वांच्या घरी आहे. आता इलेक्ट्रिसिटीचं मीटर घरी येऊन बसवणं कोणाचं काम आहे? सरकारचं. BESTचा जेव्हा कामकाज चालू होतं तेव्हा एक सोपा मार्ग होता की आपण ऍप्लिकेशन करायचं, आम्हाला घरी इलेक्ट्रिसिटीची लाईन हवी आहे, ते घरी येऊन लाईन पण टाकून द्यायचंय आणि मीटर पण लावून द्यायचंय. आता सरकार काय, आता अडाणी काय म्हणतात, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी हवी असेल तर तुम्हाला सरकारकडनं आणि पोलिसांकडनं NOC, no objection certificate आणायला लागेल आणि ते नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणून आम्हाला दाखवलं कीच आम्ही तुम्हाला मीटर म्हणून लावून देऊ. आता आपल्या घरी येऊन मीटर बसवणं हे सरकारचं काम आहे, अजून कोणाचं नाही. जर आपल्याला घरी इलेक्ट्रिसिटी हवी असेल, जर आपल्याला आपल्या घरी इलेक्ट्रिसिटीचं मीटर हवं असेल तर ते सरकारने येऊन बसवलं पाहिजे. आपण कुठेही जाणार नाही घरी NOC आणायला, मीटर आणायला, ते आपलं कामच नाहीये.
आणि हे अडाणीवाले खूप चालाकी करतात, व्हीलिंग चार्जेसला जास्त पैसे लावतात, घरी लाईन आणायला पर मीटर चार्जेस जास्त, कारभार परत आणेल. आणि BESTचा कारभार आपल्याला खूप मदत करत होता, मी तुम्हाला समजून सांगतो. आपण बघूयात आता प्रवाशांची पण महागाई एका ठिकाणी वाढलेली आहे, आपल्याला हे पण दिसून येतं. गेल्या 2-3 वर्षात मेट्रो तर महागडीच झाली आहे, पण BESTचे आपले बसेस आणि लोकल याचे पण दर वाढवण्यात आले. ते का वाढवण्यात आले? कारण BESTचा 2 विभाग होते. एक होता विद्युत डिपार्टमेंट, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, आणि दुसरा होता वाहतूक डिपार्टमेंट, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट. बरोबर माहिती आहे सगळ्यांना? आता ह्याच्यातला जो ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट होता हा कधी प्रॉफिट मेकिंग नव्हताच. ट्रान्सपोर्ट विभाग कधीही, वाहतूक विभाग कधीही प्रॉफिट बनवत नव्हता, मुनाफा बनवत नव्हता. प्रॉफिट मेकिंग जो होता बिझनेस तो BESTचा इलेक्ट्रिसिटीचा होता आणि तो जो प्रॉफिट होता तो ट्रान्सपोर्टला वळवला जात होता BESTच्या अंतर्गत. आणि म्हणून आपल्याला मुंबईमध्ये प्रवास करणं सोपं आणि बिना खर्चाचं येत होतं. पण आता जो प्रॉफिट येतो तो कुठे जातोय? अडाणीच्या खिशात. अडाणीच्या खिशातनं कुठे जाणार आहे? नरेंद्र मोदीच्या प्रचारात. आणि हे लूटमार आपल्याला बंद करायची आहे, म्हणून आपण अडाणीचा आपण विरोध करतो. आपली काय खुन्नस नाही आहे गौतमभाईंची, ते घरी चांगलं काम करत असतील, आपल्याला नाही फरक पडत. पण जनतेची लूटमार करत असाल तर त्याच्या विरुद्ध आम्ही उभं राहू म्हणजे राहूच. आणि अजून एक शेवटचा खूप महत्वाचा मुद्दा हा या जनसंवाद यात्रेमधनं उपस्थित राहिलाय आणि तो म्हणजे इकडच्या बिल्डरांनी केलेली दहशत. आपण एक गोष्ट समजून घेऊयात की आता लोकांमध्ये खूप मोठा गैरसमज पसरलाय की ही मुंबई आहे ती मुंबई इकडच्या बिल्डर्सचीच आहे. इकडचे बिल्डर्स लुटतात, लुटमारी करतात आणि आपण सहन करून घेतो. पण ह्याच्या पुढे मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, आपण ह्या बिल्डर्सची दडपशाही खपवून घेणार नाही. ही मुंबई मुंबईकरांची आहे, ही मुंबई बिल्डर्सची नाही. बऱ्याच गोष्टीमध्ये फसवतात. सगळ्यात पहिले चुकीचा सर्वे करून जातात. सर्वे तुमच्या घराचा नसेल मग तुमची जागा हडपतात. जागा हडपून कितीतरी असे ठिकाण आहेत, सिद्धार्थ कॉलनी, रमाबाई नगर, लाल डोंगर, कुर्ल्यामधले काही प्रकार, अणुशक्ती नगर, जिकडे 25-25 वर्ष लोकांची झोपडपट्टी उद्ध्वस्त केली आहे, लोकांची वस्ती उद्ध्वस्त केली आहे आणि अजूनही त्यांना राहायला जागा तिकडच्या बिल्डरनी दिली नाही. जिकडे ते काम करून देतात तिकडे अर्धवट काम करून देतात. SRAच्या जास्तीत जास्त बिल्डिंग मध्ये आपण जाऊन तपासलं तर कुठे वीज नाहीये, कुठे पाणी नाहीये, कुठे पाणी येतं तर ते अख्ख्या 5-6 घरांमध्ये गळती लागते, त्याला लिकेजेसचा प्रॉब्लेम सगळीकडे चालू येतो. 25-25 माळ्याची बिल्डिंग बांधतात पण लिफ्ट बांधायची विसरून जातात.
आणि ह्या बिल्डरांचं असं अर्धवट काम तुम्हाला वाटतं, पण ते अर्धवट नाही, ते जाणीवपूर्वक केले, कारण त्यांना त्याच्यातले पैसे मारायचे आणि इकडच्या गोरगरिबांना लुटायचे. आणि ह्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी एक मोहीम घेऊन आली आणि आम्ही सर्व तुम्हाला विनंती करतो की या मोहीममध्ये आम्हाला साथ द्या. आपली एकच मागणी आहे, आपली मागणी आहे की आम्हाला घराच्या बदल्यात घर पाहिजे. आणि हे फक्त बिल्डर्ससाठी नाहीये, हे MMRDA साठी पण आहे, हे रेल्वेच्या वेस्टर्न विभागासाठी आहे आणि रेल्वेच्या सेंट्रल डिव्हिजनसाठी पण आहे. जर तुम्ही रोड कटिंगसाठी, रेल कटिंगसाठी किंवा SRAच्या प्रोजेक्टसाठी आमचं घर घेत असाल तर आम्हाला त्याच्या बदल्यात एक घर पाहिजे. जोपर्यंत, आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आणि ह्या मोहिमेमध्ये तुमची साथ आम्हाला खूप गरजेची आहे, कारण आपण सर्वांनी एकत्र येऊन हे सांगितलं पाहिजे की जोपर्यंत आम्हाला नवीन राहतं घर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही आमचं आत्ताचं घर घेणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ठामपणे एक भूमिका घ्या, तुम्ही ठामपणे आवाज एकत्र येऊन एक आवाज उचला की जोपर्यंत आम्हाला ह्याच स्क्वेअर फूटचं ह्याच परिसरामध्ये एक घर मिळत नाही आणि जोपर्यंत त्या घरामध्ये आम्ही सहकुटुंब आणि सहसामान शिफ्ट होत नाही तोपर्यंत आम्ही राहतं घर सोडणार नाही. आणि जर याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने घुसखोरी करायचा प्रयत्न केला, दडपशाही करायचा प्रयत्न केला आणि बिल्डरनी खास करून गुंडे पाठवले तर त्या गुंड्यांना बघून घेण्याचं काम आणि त्या गुंड्यांना लाईनवरती आणण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते करतील. कारण मी खऱ्या अर्थाने सांगतो, शराफत पे उतर गए तो हमारे से बडा गुंडा नहीं है शहर में. आणि ह्याच प्रकारचं काम सगळीकडे चालू आहे आणि ह्या बिल्डर्सनी सगळीकडे आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन उद्ध्वस्त करायचं काम, लोकांच्या झोपडपट्ट्या नष्ट करायचं काम, वस्त्या बळकवण्याचं काम करायला सुरुवात केली आहे. आणि इकडे तरुण कार्यकर्ते कोण आहेत जरा हात वर करून दाखवा. तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्या सर्वांनी एकत्र येऊन लढाई उभं करायचा आणि आपल्या वस्त्या वाचवून ठेवायच्या आणि बिल्डरच्या हाती कोणतीही वस्ती न जाऊ द्यायची. पटतंय? तुम्ही लढणार आहात? तुम्ही लढा, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. कारण तुम्हाला समजून घ्यायला लागणार आहे.
सुजात दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
SRA मधनं, MMRDA मधनं, इकडनं आपल्या वस्त्या, हक्काच्या वस्त्या घेऊन आपली फसवणूक होत आहे. कितीतरी वर्ष आपल्याला भाडं मिळत नाही, कितीतरी वर्ष आपल्याला दुसरीकडे राहायला लागतं आणि ही वस्ती वाचवणं हे आपल्याच काम आहे. कारण जो इधर भाई लोग हैं उनको बोल रहे, तुम्हारी बस्ती नहीं बची तो हस्ती किधर का बनेगा रे बच्ची. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की वस्ती वाचवणं आपल्या सर्वांचं एक मोठं काम असणार आहे आणि ह्या वस्ती वाचवण्याच्या लढ्यामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन उभं राहायचंय. आणि ह्याच जनसंवाद यात्रा करत असताना आता शेवटचा मुद्दा जो कानावर पडला तो म्हणजे इकडे एक मिनी बीकेसी उभं करायचं बघताय कोणतरी. मदर डेअरीच्या नावाखाली इकडे एक मिनी बीकेसी उभं करायचं बघतो, पण आपल्याला कोणतंही मिनी बीकेसी नकोय. आपल्याला इकडे स्वतःच्या हक्काचा एक गार्डन हवंय, एक पार्क हवाय, आपल्या पोरांना एकत्र येऊन खेळायला एक उद्यान लागणार आहे. आणि एक माणूस या शहरामध्ये एका अर्बन स्पेसमध्ये कोणत्याही जातीचा, जमातीचा, धर्माचा, पक्षाचा असतो, त्यांच्या पोराबाळांना खेळायला, स्पोर्ट्ससाठी क्रीडा ओपन स्पेस उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे आणि त्या लढ्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर कायमस्वरूपी आहोत. आणि मी तुम्हाला म्हणून म्हणतो की आता ह्या सगळ्या लढ्याला आपल्याला फुल स्टॉप मारायचा आहे. ह्या सगळ्या ज्यांचा गेम आहे ना तो गेमच बंद करायचा आहे. म्हणून ह्यावेळेस आपल्याला काही झालं तरी आपले स्वतःचे हक्काचे लोकप्रतिनिधी हे जास्तीत जास्त संख्येने सत्तेत पोचवायचे. लोकप्रतिनिधी जे आपल्या न्यायासाठी लढतील, जे आपल्या अधिकारांसाठी लढतील, आपल्या हक्कांसाठी लढतील.